सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांमध्ये कापसाला दहा हजार रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळालेला आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली आठ हजार सातशे क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे पाच हजार, कमाल दर आहे सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे दोन हजार एकशे दहा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली एकाहत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार एकशे तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पासष्ट रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली आहे एकशे एक्केचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक झालेली दोन हजार सहाशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार आठशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती पारशिवनी, आवक झालेली एकतीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे नऊ हजार पाचशे, कमाल दर आहे दहा हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय नऊ हजार आठशे रुपये. तर मित्रांनो, पारशिवनी या बाजार समितीमध्ये एकतीस क्विंटलची आवक झालेली आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त म्हणजे दहा हजार रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.